स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तर B.Ed CETच्या विद्यार्थ्यांसाठी जे आहे की त्यांचे जे ॲन्सरशी की आली होती, तर ती कशी पाहिजे भरपूर जणांना माहीत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर एक्झामिनेशनचं पोर्टल आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन वगैरे ID password टाकायचा आहे. आता या ठिकाणी याला थोडंसं ओपन व्हायला वेळ लागेल, कारण की वेबसाईट लोडवरती आहे. लॉग इन ID password टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी साइन इन करायचं आहे. साइन इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल, हायर एज्युकेशन. तर या ठिकाणी पहा, Maharashtra B.Ed general and special CETचं जे तुम्हाला ॲन्सर की पाहता येणार आहे. पण जी महाराष्ट्र B.Ed ELCT आहे त्यांची आन्सर की अजून रिलीज झाली नाही. झाल्यानंतर व्हिडिओ 100% येणार आहे. यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस दिसेल, जो की आहे प्रोसीड म्हणून. तुम्हाला खाली घेतल्यानंतर प्रोसीड ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर अशा पद्धतीने तुमची ॲन्सर शीट निघेल. आता या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी तुम्ही जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल एखाद्या क्वेश्चनवरती तर या ठिकाणी क्लिक करून ऑब्जेक्शन घेऊ शकता. ठीक आहे, तर पहा आता या ठिकाणी तुमचं एक क्वेश्चन होता, समजा हा एक्झाम्पल म्हणून हा क्वेश्चन घेऊया. तर find the next number in series. ठीक आहे, तर याच्यामधला नेक्स्ट नंबर कोणता असू शकतो, तर हे याच्यापैकी तुमचं ऑप्शन कोणतं राईट आहे, तर अशा पद्धतीनं होतं. आता एवढे ऑप्शन्स होते, तर या ठिकाणं ऑप्शन 1 2 3 न देता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कोड दिलेले आहेत. ह्या कोड दिलेले आहेत आणि या ठिकाणं करेक्टेड ऑप्शन आणि कॅन्डिडेटने जे दिलेलं ऑप्शन आहे असे दोन ऑप्शन आहेत. तर पहा, सगळ्यात पहिले की करेक्टेड ऑप्शनमध्ये 30 62 90 हे करेक्ट ऑप्शन आहे आणि ह्या कॅन्डिडेटने देखील 30 62 90 हे ऑप्शन्स दिलेलं आहे. ठीक आहे, क्लिक केलेलं आहे, म्हणजे याचा हा क्वेश्चनला मार्क्स मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जे की तुम्हाला चेक करायचं आहे. आणि भरपूर जण म्हणतात रिझल्ट कधी लागेल, तर रिझल्टची डेट लवकरच येणार. तुमचे ॲडमिशन प्रोसेस जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये होऊ शकते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला अपडेट भेटत राहतील. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.